शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार याबाबत सध्या चर्चा सुरू आहे आणि याचबाबत बोलण्यासाठी आपल्याला शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्यासोबत आहेत. दादा, खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार सध्या चर्चा आहे.
नाही, या केवळ चर्चा आहेत, कारण प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती वेगळी आहे. जुन्नरची परिस्थिती वेगळी आहे, आंबेगावची परिस्थिती वेगळी आहे, खेडची परिस्थिती वेगळी आहे, शिरूर हवेलीची परिस्थिती वेगळी आहे आणि यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या नेमकं मनात काय आहे त्या दृष्टीनं त्यांची मतं आजमावून घेणं यासाठीच्या खरं तर या बैठका सुरू आहेत. आणि यामध्ये मग राष्ट्रवादी Congress अजितदादांच्या पक्षाबरोबर जायचं की शिंदेंच्या शिवसेनेबरोबर जायचं, या कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. जे आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाबरोबर या चारही मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार नाही आहोत, ही गोष्ट खरी आहे. पण त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे, मग दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी सुद्धा असंही काही फॉर्म्युला होऊ शकतो किंवा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या अजून तरी माझी कोणाशी बैठक झालेली नाही, त्यामुळे या संदर्भात जर कार्यकर्त्यांचं म्हणणं असेल तर मग त्या दृष्टीनं या बैठका करायच्या की नाही हे त्यावेळी ठरवू.
खरं तर सध्या बैठका सुरू आहेत, नक्की काय फॉर्म्युला असतो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की वेगळी आघाडी पाहायला मिळणार शिरूर?
नाही, मी आपल्याला तेच म्हणालो की स्थानिक कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे त्यामध्ये त्या दृष्टीनं चर्चेसाठी मी माझी दारं ही सर्वांसाठी खुली आहेत आणि त्या दृष्टीनं कार्यकर्त्यांच्या मनातलं जे म्हणणं आहे त्यानुसार या चर्चा पुढच्या काळात होतील. आता कार्यकर्त्यांचं म्हणणं समजून घेतो.
खरं तर शिरूरमध्ये ही गोष्ट आली, मात्र इतर ठिकाणी राज्यामध्ये कुठं कुठं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढू शकतात का? काय तशाबाबतचा प्रस्ताव काय?
नाही, अशी अजून माझ्यापर्यंत कुठलीही चर्चा आलेली नाही. मी सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीची आघाडी करणं गरजेचं वाटतंय ते म्हणणं आधी जाणून घेतोय आणि एकदा हे सगळं चित्र स्पष्ट झालं तर शिरूरविषयी मी भाष्य करू शकेल. राज्यात काय नेमकं घडतंय किंवा अशा कुठल्या आघाड्या होत्यात का, तुमच्याच माध्यमातून काही बातम्या समोर येतात, पण याविषयीची कुठली ठोस माहिती माझ्याकडे तरी नाही.
खरं तर निवडणूक आयोगाने ते ट्राम्पेट चिन्ह होतं ते सध्या हटवलेले आहे.
हा निर्णय मागेच झाला होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळी ट्रम्पेट हे चिन्ह असणार नाही, कारण ट्रम्पेट या चिन्हामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक जागांवर फार मोठं नुकसान हे विधानसभेला सुद्धा आम्हाला सोसावं लागलं. लोकसभेला सुद्धा प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांची जर जागा बघितली तर ही जागा केवळ ट्रम्पेटला मिळालेल्या याच्यामुळे ही जागा हातची गेली. आणि अगदी दिंडोरी विधान दिंडोरी लोकसभेमध्ये जर पाहिलं तर ट्रम्पेटला फार मोठ्या प्रमाणावर मतदान त्यावेळी गैरसमजातून झालं होतं आणि त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे चिन्ह नसेल हा निर्णय याआधी झाला होता.
खरं तर जुन्नर असेल किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. काल वनमंत्री या ठिकाणी आले होते, त्यांनी थेट आदेश दिले की बिबट्याला गोळ्या घाला.
माननीय वनमंत्री महोदयांनी हा जरी आदेश दिला असला तरी हा आदेश भाषणामध्ये बोलण्याचा वेगळा आहे, परंतु त्यासाठी येणारी परवानगी आणि त्यासाठी तो बिबट्या नरभक्षक असण्याचीही गोष्ट ही जनभावना आहे की बिबट जर मानव वस्तीमध्ये येत असेल, त्याच्या नैसर्गिक अधिवासातून बाहेर येत असेल तर त्यामध्ये तो शेड्यूल वन मधून बाहेर काढला गेला पाहिजे हे आधी जास्त गरजेचं आहे. आणि त्यामुळे वनमंत्री महोदयांना माझी हीच विनंती की बिबट, मानव वस्तीत आढळणारा बिबट हा शेड्यूल वन मधून बाहेर काढण्यासाठी महत्त्वाची पावलं ही राज्य सरकारकडून प्रस्ताव केंद्र सरकारकडे जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं राज्य आपत्ती घोषित करून वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ, साधनसामग्री या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि एक चतुर्सूत्री जर आपण अवलंबली म्हणजे बिबट शेड्यूल वनमधून बाहेर काढणं, राज्य आपत्ती घोषित करणं, जेवढे बिबट पकडले जातात एवढे बिबट किमान जुन्नर वन विभागातले दीड हजार बिबट हे वंतारामध्ये स्थलांतरित करणं आणि बिबटच्या नसबंदीचा जो प्रस्ताव आता वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडे आहे त्यासाठी आणखी जोर राज्य शासनाच्या माध्यमातून लावणं, अशा जर चतुर्सूत्रीचा जर अवलंब केला तर नक्कीच बिबटच्या प्रश्नावर आपण समाधानकारक तोडगा काढू शकतो.
नाही, पण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सरकारकडनं सध्या अकरा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले, मात्र कोणत्या उपाययोजना सध्या अंमलात आणताना दिसत नाही.
यामध्ये बिबट साठी जे पिंजरे लागणार आहेत या माझ्या माहितीप्रमाणे पाचशे पिंजऱ्यांसाठी निधी उपलब्ध झालेला आहे. त्यांना ज्या फोर बाय फोरच्या व्हेकल्स लागतात त्यासाठी निधी उपलब्ध झालेला आहे. आणि हे जे पिंजरे सप्लाय करणारी कंपनी आहे या कंपनीच्या म्हणण्यानुसार साधारणतः पंधरा ते वीस पिंजरे हे ते दिवसाला डिलिव्हर करू शकतात. त्यामुळे निधी हा मंजूर झाला आहे. हो, निधी मंजूर झाला आहे. यामध्ये पालकमंत्री अजितदादा पवारांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक Pune विधान भवनला झाली त्याचवेळी अजितदादांनी या सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार ती कार्यवाही व्हायला थोडासा जो काही डिले होतोय, हा डिले म्हणता येणार नाही, पण त्याला जे आवश्यक तो वेळ आहे तेवढा वेळ तर तो द्यावा लागणार आहे. पण त्या बरोबरीनं जे वनमंत्री महोदयांनी केवळ गोळ्या घालण्याचे आदेश दिले तेवढं पुरेसं नाही आहे, त्याला व्यवस्थित प्रश्न सोडवण्यासाठी या चतुर्सूत्रीचा अवलंब करावा लागेल.
नक्की ज्या पद्धतीने पाहिलं की वनमंत्र्यांनी नुसते आदेश देणं महत्त्वाचं नाही, तर त्याबाबतच्या उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं वक्तव्य या ठिकाणी अमोल कोल्हे यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा अभिषेक समेत T V nine Marathi, Shirur, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.